मी विनंती करतो पंड्याजी सावंत किंवा विजय केनवडेकर आपल्यापैकी एक ती बॅग बाहेर घेऊन यावी मला कोणाच्या बेडरूम मध्ये जायला आवडत नाही आता काही वेळापूर्वी इकडे शूटिंग आहे काही वेळेपूर्वी विजयजी केनवडेकर यांच्या घरी आलेली आहे आणि विजयजी केनवडेकर कोण आणि कुठल्या पक्षाचं काम करतात हे मला काय वेगळं सांगायला नको इकडे जर आपण बघाल इथे सन्मान्य रवी चव्हाण साहेबांचा फोटो देखील आहे हे सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेब आहेत एवढंही आपण बघू शकाल आता माझी माझी जी काही इन्फॉर्मेशन आहे हे काही एवढेच पैसे नाही अजून आहेत पण मी सन्मान्य पी आय जगताप साहेबांनाही बोलवलेलं आहे निवडणूक अधिकाऱ्यांनाही इकडे बोलवलेलं आहे त्यांनी या विषयाचा आता ताबा घ्यावा आणि योग्य ती कारवाई करावी मी हेच जे काय सांगत होतो जे कालपासून म्हणजे कालच्या त्या सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेबांच्या दौऱ्यानंतर या हालचालींना वेग आला हे फक्त एक घर नाहीये असे जवळपास आठ दहा घर आहेत जिथे हे प्रकार सुरू आहेत हे जमा करायचे या कोण या नमस्कार कोण आपण मी इकडे या माने साहेब इकडे हे पैसे इकडे हे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते किंवा पदाधिकारी बरोबर आहे हे पैसे मला मी किती मोजले नाही ते तुम्ही मोजा माझा आरोप असा आहे की अजून पैसे आहेत ह्या घरामध्ये आणि ही फक्त हे फक्त एकच घर नाही दहा घर आहेत जिथे चव्हाण साहेब हे पैसे जमा करतायत मालवणमध्ये मध्ये तर त्यापैकी हे आहे हे पी तर तुम्ही योग्य ती कारवाई करा पुढे मग मी त्यांना वेगळं त्यांना येऊ दे हे फक्त तुम्हाला आम्ही काय हात नाही तुम्ही बघा अच्छा यायच्या अगोदर ते आमचे बंड्या सावंत आहेत त्यांनी ह्या बॅगला हात लावलेला आहे त्यांनी इकडे काहीतरी गडबड करायचा प्रयत्न केला होता कुठेतरी तर बॅगेला हात सन्मान्य बंड्या सावंत हे बीजेपीचे आहेत त्यांनीच हात लावलेला आहे आमचा आरोप असा आहे की ह्याच्यात अजून अजून आहे भरपूर आणि मालवणमध्ये मध्ये अर्धा घर आहे त्याचा ताबा आपण घ्यावा तुम्हाला आतमध्ये नाही